नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या ह्या भागामध्ये आपण तयार करतो आहोत त्या pakatlyapurya. गुढी पाडव्याला तर सगळे श्रीखंड वगैरे करत असतात. थोडासा हा आपला वेगळा बेत आहे, त्याच्यामुळे मी बनवत आहे pakatlyapurya. याच्याकरता हे सगळं साहित्य आहे. आपण कणिक पण घेऊ शकतो किंवा नुसता मैदाही घेऊ शकतो किंवा रवा सुद्धा नुसता घेऊ शकतो, आपल्यावर ते अवलंबून आहे. नुसता रवा जर घेतला तर तो बारीक रवा घ्यायचा आहे. आपण आता कणिक आणि मैदा असं समप्रमाणामध्ये घेतो आहोत. पाकासाठी साखर, ताकामध्ये आपल्याला हे पुऱ्यांचं पीठ भिजवायचं आहे, त्याच्यामुळे मी ताक घेतलंय. दही आपण घेतलं तरी चालेल. ही आहे वेलचीची पूड आणि बदाम, तेल सुद्धा की जे आपण मोहन घालणार आहोत आणि purya तळणार आहोत. गरम मोहन वापरायचं आहे, याकरता मी गॅसवर कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे. पीठ भिजलेलं आहे, आपण purya करून घ्यायच्या आहेत, त्याकरता कढईमध्ये तेल घातलेलं आहे. आपण पाहिलंय पीठ भिजून झालेलं आहे आपलं. याच्या पुऱ्यांकरता म्हणून लाट्या बनवलेल्या आहेत. तोपर्यंत आपल्याला पाक करून घ्यायचा आहे, कारण हा जो साखरेचा पाक आहे तो गरमच असावा लागतो. ही एवढी साखर आपण घेतलेली आहे, दोन वाट्यांना साधारण पाऊण वाटी साखर घेतली आहे. साखर बुडेपर्यंत पाणी आपण घ्यायचं आहे. आपण पाहणार आहोत की याला पाणी किती लागतं. साधारण निम्मा वाटी पाणी लागलेलं आहे याला. आपण पाक तयार करून घेणार आहोत आणि पाक तयार होत असतानाच purya लाटून घ्यायच्या आहेत. पाक तयार आहे. खूप कच्चा पाक नाही तयार करायचा, पण एकदम गोळीबंद पण नाही. दोन तारी पाक झाला पाहिजे, म्हणजे थोडासा दाटसरपणा. आणि त्याच्यामध्ये आपल्याला लिंबू पिळायचा आहे आंबटपणा करता. आवडत असेल तर तुम्ही पिळू शकता, आवडत नसेल तर ठीक आहे, तुम्ही नाही पिळलं तरी सुद्धा चालेल. आपण थोड्या प्रमाणात हे करून बघतो आहोत, त्यामुळे पाक सुद्धा कमी केलेला आहे. आपल्याला आता यामध्ये लिंबू पिळायचा आहे. पाक तयार आहे. हा मी सध्या बाजूला ठेवते. त्यापूर्वी आपण purya लाटून घेणार आहोत. आधी सगळ्या purya आपण आधी तयार करून घेणार आहोत. या आपल्या purya लाटून तयार आहेत. थोड्या प्रमाणात आपण आधी करून बघायचं आहे, म्हणून हे प्रमाण पण मी कमी घेतलेलं आहे. आपल्याला आलं तर अजून करायला हरकत नाही. मी काय करत असते, सगळ्या purya आधी तयार करून घेते किंवा गुलाबजाम असतील तरी सुद्धा, आणि पाक नंतर वरून घालते.
म्हणजे सगळा एकदम गरम असा राहतो. प्रत्येक गुलाबजामला किंवा पुरीला पाक लागतो, म्हणून अशा रीतीने नंतर पाक तयार करते. पुरी फुगून द्यायची नाही आहे, त्यामुळे आपण फोर्कच्या साह्याने किंवा सुरीच्या साह्याने त्याला असे छेद द्यायचे आहेत. सगळ्या purya आपण तळून घेतो आहोत. अशा फुगल्या तरी सुद्धा त्या प्रेस करायच्या. याप्रमाणे आपल्या सगळ्या purya तळून तयार आहेत. आता आपल्याला पाक याच्यामध्ये ओतायचा आहे. यासाठी आपण पाक गरम करत ठेवलेला आहे. एक लक्षात ठेवायचं की लिंबू नंतर पिळायचं, म्हणजे पाक जर गरम करायला लागला तर कडूपणा वाढणार नाही. आपण यामध्ये वेलची घालून द्यायची आहे. तुमच्याकडे केशर असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. पाक गरम झालेला आहे आणि तो आपण आता याच्यामध्ये ओतणार आहोत. या purya अवसडायच्या आहेत, म्हणजेच खालीवर करायच्या आहेत, म्हणजे पाक सगळीकडे लागतो. त्या आपल्या अतिशय सुंदर अशा pakatlyapurya तयार आहेत की ज्या आपण खालीवर आता केलेल्या आहेत. तुम्हाला हवा असेल तर पाक अजून वाढवू शकता, पण आपण आता सध्याच्या काळात गोड जास्त खाल्लं जात नाही, म्हणून या प्रमाणात पाक एकदम बरोबर होतो. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा हा शेअर करा. पदार्थ हा करून बघा, नक्की आवडेल याची खात्री आहे. आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपली मतं नोंदवायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुन्हा अशा छान व्हिडिओसह. पुन्हा एकदा आपल्या सगळ्या सबस्क्रायबर्सना किंवा व्हिडिओ अगदी आवर्जून पाहता आहेत अशा सर्वांना पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हा गुढीपाडवा आपल्या सगळ्यांच्या जीवनात सुखमय होवो, सुख शांती आणि समाधान लाभो हीच ईश्वराजवळ प्रार्थना, हीच गुढीसमोर प्रार्थना. तेव्हा धन्यवाद.